सेंट गोबिन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे ऑथोराईज नोकर आले होते आमच्याकडे, ज्यांना कॉपीराईट कायद्यानुसार कायद्यान्वये कारवाई करण्याचे अधिकार होते. या कंपनीच्या बॉटम पट्टी व सिलिंग पट्टीची बनावटीकरण करून अ, त्याची विक्री करणारा कारखाना आहे, त्या ठिकाणी त्यांना रेड करायची असं अ, आम्हाला त्यांनी तक्रार दिली. ज्यावरून आम्ही पंच बोलावून पंचासमक्ष अ, शंभर फूट रस्ता आहे धुळे येथील स्मार्ट स्टील या ठिकाणी अ, सर्वप्रथम आम्ही रेड केली. त्याच्यानंतर मुंबई आग्रा रोडवरचे त्यांचं दुकान आहे गोल्डन पार्कजवळ, मेन कारखाना आहे, त्या कारखान्यात आम्ही रेड केली. या दोन्ही ठिकाणी आम्ही स सुमारे चार लाख रुपयाचे या पट्ट्या आम्ही सीज केलेल्या आहेत आणि त्यांचं जो अ, बनावट पट्ट्या बनवण्याचं जे मशीन होती, अशा दोन मशीन आम्ही अ, त्या सील सीज केलेली आहे. यामध्ये जो मालक आहे मुख्तार खान शहजाद खान याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याविरुद्ध कॉपीराईट कायदा आणि बी एन एस तीनशे अठरा चार याप्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे. सदरची कारवाई ही आमच्या धुळे जिल्ह्याचे माननीय एस पी श्री दिवरे सर, माननीय additional S P Ajay Deore sir आणि आमचे D Y S P Upasye sir यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या अ, पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे.